सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील आरोग्य खात्यात भोंगळ कारभार सुरू आहे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून सोलापुरात रुजू झाल्यानंतर बेकायदेशीर कामकाजाला प्रोत्साहन देत आहेत स्वतःच्या कार्यालयात बेकायदेशीर प्रतिनियुक्त्या केल्या आहेत सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास माने यांना वर्ग एक वर्ग दोन वर्ग तीनच्या अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना प्रतिनियुक्त्या देण्याचा अधिकार नाही तरी देखील सिव्हिल सर्जन कार्यालयात बेकायदेशीर प्रतिनियुक्त्या करण्यात आल्या आहेत सिव्हिल सर्जन कार्यालयाच्या आस्थापनेवर प्रयोगशाळा सहाय्यकाचे पद नाही तरी देखील ते वीस ते पंचवीस वर्षापासून प्रयोगशाळा सहाय्यक शिवकुमार हिरेमठ हे कार्यरत होते दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी हा प्रयोगशाळा सहाय्यक शिवकुमार हिरेमठ सेवा निवृत्त झाला हा प्रयोगशाळा सहाय्यक आरोग्य खात्यात स्वरूपात नोकरीत होता तरी देखील त्याचे फेक सेवा पुस्तक तयार करण्यात आले सिव्हिल सर्जन डॉक्टर सुभाष मानेच्या आदेशावरून हा सर्व बेकायदेशीर कामकाज चालू आहे याबाबत विविध वर्तमानपत्र व युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून बातम्या प्रकाशित होत असताना सुद्धा हा गैरप्रकार सुरूच होत आहे सिव्हिल सर्जन डॉक्टर सुभाष माने यांनी आरोग्य खात्यात वशिलेबाजी करत डॉक्टर राखी माने यांना सोलापूर शहर आरोग्याधिकारी पदीने प्रतिनियुक्ती मिळवून दिलेली आहे सोलापूर शहर आरोग्य अधिकारी पदी नियुक्ती करताना एमबीबीएस डी पी एच किंवा एमबीबीएस एम ही पदवी घेणे आवश्यक आहे परंतु डॉक्टर राखी माने या एमबीबीएस ई आहेत असे असताना सुद्धा पुणे आरोग्य सेवेचे उपसंचालक डॉक्टर राधाकिशन किशन पवार यांच्याशी संगणमत करून सदर पदभार घेतलेला आहे एमबीबीएस एम पी एच ही पदवी सदर पदासाठी गरजेची असताना डॉक्टर राखी माने यांची पदवी एमबीबीएस ईएन टी असल्याने ते पदा या पदासाठी पात्र नाही म्हणून या पदावर त्यांची नियुक्ती नियमाप्रमाणे करता येत नाही डॉक्टर राखी स्वास माने यांची प्रतिनियुक्ती केल्याने सोलापूर शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते जिल्हा व शहर प्रशासनाने तात्काळ डॉक्टर राखी स्वास माने यांची प्रतिनियुक्ती रद्द करावी व या दोघा डॉक्टर पती पत्नीला अन्य जिल्ह्यात बदलीने पाठविण्यात यावे आणि सिव्हिल सर्जन डॉक्टर सुभाष माने उपसंचालक आरोग्य सेवा पुणे डॉक्टर राधाकृष्ण पवार यांची देखील खातेनिहाय चौकशी व्हावी येत्या चार दिवसात जर सदरचा प्रश्न मार्गी नाही लागला तर महापालिकेत अचानकपणे आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांची तिरडी यात्रा काढली जाईल अथवा त्यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात येईल यावेळी होणाऱ्या परिणामास आपले प्रशासनच जबाबदार राहील याची नोंद घ्यावी अशा आशयाचे निवेदन प्रहार शेतकरी संघटना व जनशक्ती पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आरोग्य मंत्री महाराष्ट्र राज्य आरोग्य राज, संचालक महाराष्ट्र राज्य आरोग्य उपसंचालक पुणे विभाग पुणे मानवी हक्क आयोग मुंबई व अँटी करप्शन ब्युरो पुणे विभाग पुणे यांना देण्यात आले काय निवेदन दिले भाऊ तुम्ही आज काय नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर डॉक्टर सुहस दत्तात्रय माने यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा यांच्यावर वेळोवेळी भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत मी चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांच्या बातम्या बघितलेल्या आहेत त्यांच्यावर अँटी करप्शनसुद्धा झालेलं आहे असा भ्रष्ट अधिकारी सी एस म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणून बसवलेला आहे तसेच आता पती पत्नी एकत्रीकरणाचा जी आर जो आहे ते गाजर दाखवून त्या जी आरचं त्यांच्या मिसेस जे आहेत राखी माने ही यांची एम एच पदी म्हणजे आरोग्य एम ओ एच आरोग्य अधिकारी जे काही आहेत सोलापूर महानगरपालिकेमध्ये त्यांना आणायचा घाट जो चाललेला आहे त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो आणि विरोध करतो जेणेकरून त्या पदासाठी जे काही लागणारं शिक्षण आहे ते शिक्षण डी पी एच एम बी बी एस आणि एम पी एच एम बी बी एस असा असताना आपल्या सोलापूर जि जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये अनेक तसे डॉक्टर्स आहेत जेणेकरून उदाहरणार्थ म्हटलं तर बनसोडे मॅडम म्हणा हराळकर मॅडम म्हणा नवले सर म्हणा ते त्या पदासाठी योग्य आहेत त्यांना आणून बसवणं खरं तर गरजेचं असताना सुद्धा मोठी आर्थिक देवाणघेवाण डॉक्टर तानाजी सावंत आहेत ता आपले आरोग्यमंत्री त्यांचे जे काय पिये आहेत अनुभुले यांच्यामार्फत आणि ह्यांची जी आर्थिक तडजोड आहे ती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याला पाठीशी महानगरपालिकेचे आयुक्त घालत आहेत जेणेकरून वेळोवेळी जर तुम्ही सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळत असाल तर प्रहार कदापि ही गोष्ट सहन करणार नाही या माध्यमातून सांगू इच्छितो आणि तुमची जी नियुक्ती आहे ती चुकीची आहे ती चुकी ही चुकीचीच आहे ही नियुक्ती दुसऱ्या वेळेस मी बाईट देत आहे ही नियुक्ती जर तुम्ही कॅन्सल केली नाही शासनाकडनं असू दे किंवा प्रशासनाकडनं असू दे ही जर नियुक्ती तुम्ही कॅन्सल केली नाही तर तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांचा पुतळा किंवा त्यांची तिरडी यात्रा महानगरपालिकेकडे पूर्ण जिल्ह्यातून फिरवल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद काय तुम्ही आज निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेब सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी पदी डॉक्टर राखी सुहास यांची नियुक्ती करण्यासाठी आपण बघता की महाराष्ट्र शासन असेल राज्य शासन असल आणि राज्यातील प्रशासन असा ते प्रयत्न करत आहेत एकंदरीत आपण बघता की सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी पदासाठी एम बी बी एस एमबीबीएस ए पी एच आणि एमबीबीएस डी पी एच हे शिक्षण असताना हे शिक्षणाची आट असतानासुद्धा या ठिकाणी एम बी बी एस ई एन टी असणाऱ्या डॉक्टर राखी माने यांची नियुक्ती कोणत्या कारणासाठी करण्यात येतं हे आम्हाला समजत नाही आहे एकीकडे एक आपण बघताय की त्यांचे पती असणारे डॉक्टर सुहास माने यांच्यावर लाच लोकपची रेड झालेली आहे यांची चौकशी चालू आहे आणि सोलापूरात सुद्धा बेकायदेशीरपणे त्यांनी नियुक्ती संदर्भात त्यांच्या त्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना ह्याच आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री असणारे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पी ए आणि त्यांच्या काही अधिकारी त्यात एक महत्वाचा याचं नाव तुम्हाला या ठिकाणी सांगतो की डॉक्टर राधाकिशन पवार जे पुण्याचे उपसंचालक आहे आरोग्य विभागाचे त्यांच्याकडून अशा प्रकारचे ना चुकीचं कामकाज होत आहे एकंदरीत या सगळ्या कामकाजाची कातीनीय चौकशी करून एखादी ईडी बीडी असेल तर तिकडे लावण्यात यावी कारण आपण बघताय की राधाकृष्ण पवार असेल तानाजी सावंत असेल त्यांचे पिया अनुभूले असेल हे गेल्या अनेक दिवसांपासून चुकीच्या पद्धतीने कामकाज करतं हे अख्ख्या राज्याने पाहिलेलं आहे यापूर्वीसुद्धा तानाजी सावंत मंत्री असताना आपण बघितलं आहे की खेकडे खेकड्यामुळे ते राज्यामध्ये गाजले होते आणि अशा प्रकारे कामकाज करून तानाजी सावंत पुन्हा एकदा युती सरकारला या ठिकाणी बदनाम करण्याचे काम या ठिकाणी करताय हे कुठेतरी थांबलं पाहिजे युतीमध्ये तुम्हाला आंदोलन करण्याची किंवा त्यांच्या विरोधात निवेदन देण्याची वेळ का आली नाही युतीमध्ये आहे म्हणजे काय गप बसायचं का काही केलं तर तानाजी सावंत यांच्यावर अनेक आरोप आहेत तानाजी सावंत यांच्या वर आरोप आहे मी डॉक्टर राधाकृष्ण पवार यांचं नाव सांगतो तुम्हाला जर समजा त्या पदासाठी ते व्यक्ती लायकच नसेल तर त्या ठिकाणी कसे काही नियुक्त होते दुसरी गोष्ट सांगतो त्यांना जर सोलापूरात पती पत्नी एकत्रित ते जी आर खाली जर यायचं असेल तर अक्कलकोडाने शेटपडला ते पद रिक्त आहे त्या ठिकाणी त्या राखी माने मॅडमला पाठवण्यात यावं पण सोलापूर महानगरपालिकेतच येण्यासाठी त्यांनी एवढा खटाटोप का कारण सोलापूर महानगरपालिकेत येऊन पती पत्नी मिळून या ठिकाणी काहीतरी भ्रष्टाचार करण्याचा असा तर त्यांचा काही म्हणजे हे नाही ना उद्देश नाही ना हा एक आमचा प्रश्न मनात निर्माण झाला आहे तर मी राज्य शासनाला आणि ते राधाकृष्ण पवार कोणी असतील त्यांना सुद्धा या माध्यमातून सांगतो की तात्काळ यांची बदली रद्द करण्यात यावी अन्यथा प्रहारच्या वतीने उग्र आणि तीव्र आंदोलन केलं जाईल याचा जबाबदार तानाजी सावंत असतील त्यांचे पी अनुभव असेल डॉक्टर राधाकृष्ण पवार असतील आणि डॉक्टर सुहास माने हेच असतील